विठ्ठल नामात होऊनिया दंग या गीतातून साक्षात पंढरीचा पांडुरंगाचं दर्शन घडतं. हे गीत केवळ पार्श्वगायन नाही, तर आपल्या हृदयातून उमटलेली भक्तिरसात न्हालेली गाथा आहे, असे विचार MITS M I T world peace युनिव्हर्सिटीचे संस्थापक अध्यक्ष विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड यांनी व्यक्त केले. आळंदीहून पंढरपूरला निघालेल्या पालखीचं स्वागत करण्यासाठी अलका टॉकीज चौकात पुणेकरांच्या वतीने पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी त्यांनी आपले विचार व्यक्त केले. या प्रसंगी MITS M I T world peace युनिव्हर्सिटीचे संस्थापक अध्यक्ष विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड यांनी शेकडो पालख्यांबरोबर हजारो वारकऱ्यांचा पुष्पहार आणि नारळ देऊन सत्कार केला. त्यानंतर येथे उपस्थित बॉलिवूडचे प्रसिद्ध गायक स्वरूप भाळवणकर यांनी आषाढी वारीच्या निमित्ताने नव्याने येणाऱ्या विठ्ठल नामात होऊनिया दंग या गीताचं सादरीकरण करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. उपस्थित सर्व वारकरी यांनी त्यांना प्रतिसाद देऊन हरिनामात ते दंग झाले होते. यावेळी गायक भाळवणकर यांचा M I T world peace युनिव्हर्सिटीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विश्वनाथ कराड यांनी पुष्पहार आणि नारळ देऊन सत्कार केला. यावेळी डॉक्टर मंगेश कराड, हरिभक्त परायण तुळशीराम दा कराड, सौ उषा विश्वनाथ कराड, प्राध्यापक स्वाती कराड साते, डॉक्टर विश्वजित नागरे आणि एम I टीचे डीन डायरेक्टर तसेच कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विठ्ठल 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 नामात होऊनिया दंग, विठ्ठल नामात होऊनिया दंग, गातो मी अभंग पांडुरंग पांडुरंग, विठ्ठल नामात होऊनिया दंग. तूच सांधियले जगणे भर, तूच सांधियले जगणे भग्न, तुझा मी कृतज्ञ, तुझा मी कृतज्ञ, माय विठुराया, माय विठुराया. विठ्ठल नामात, विठ्ठल नाम, टाळ्या वाजवू शकता उभे. विठ्ठल नामात होऊनिया दंग,
पंढरपूरची आषाढी आणि कार्तिकी वारी हा एक अद्भुत असा अनुभव आहे. जीवनामध्ये ज्ञान, कर्म आणि भक्तियोगाचा समन्वय म्हणजे ही वारी आहे. जागतिक लेवलवर जर असं पाहिलं की एखादं पार्लमेंट भरावं जणू काय, अशा प्रकारचं एक मोठं पार्लमेंट सर्व जातीभेदाच्या पुढे जाऊन ज्या ठिकाणी माऊलीने असं म्हटलं, याती कुळ माझे गेले हरपोले, इथं जातीभेद नाही, कुठला भेद नाही. आणि ज्या पद्धतीने हे लोकांचं हे चालणं आहे, देहभान विसरून चालणं आहे, ज्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं सुखदुःखाची किंवा इतर कुठल्या गोष्टीची अपेक्षा न करता संपूर्ण संसार घरी सोडून, बाकी सर्व सोडून गेल्या शेकडो वर्षापासून ही जी वारू आहे ज्ञानोबा तुकोबाची, निवृत्तीनाथ असतील, सोपानदेव असतील, मुक्ताबाई असेल, गजानन महाराज असतील, अशा अनेक ठिकाणाहून ज्या ह्या वाऱ्या येतात आणि दिंड्या येतात, त्यांचं सर्वात मोठं शुभलक्षण जर काय पाहायचं असेल आपण तर त्यांचं देहभान विसरून जाऊन अत्यंत निष्ठेने, श्रद्धेने, भक्तीने, समर्पित वृत्तीनं त्या ज्ञान पंढरीच्या दिशेने वाटचाल आहे. आंतरिक समाधान आहे की स्वरूप भाळवणकर स्वरूप भाळवणकर यांच्या माध्यमातून अत्यंत निष्ठेने, भक्तीने, श्रद्धेने आत्मिक उर्मी येते, अशा पद्धतीने त्यांनी ह्या वारीच्या बद्दलचं जे काही डिवोशन करून संगीताच्या साधनेतून ईश्वर दर्शन असा शब्द आहे, संगीताच्या साधनेतून ईश्वर दर्शन आणि शांत रसाची अनुभूती याची प्रचिती तुमच्या संगीतामध्ये आहे. तुम्हाला मनापासून मी धन्यवाद देतो. शुभेच्छा. गर्व होऊ देऊ नका फक्त, कारण अहंकाराचा वारा न लगो राजसा, तेवढं झालं की मग काही येत नाही खरं. आणि मी केलं असं कधी म्हणायचं नाही. धन्यवाद.
आणि आपली तरुण पिढीचा प्रतिनिधी म्हणायला हरकत नाही. तर आमच्या आमच्या आजच्या भाषेमध्ये आम्ही म्हणतो it's a great moment की कराड सरांची मला आशीर्वाद मिळाले. गाणं लोकार अर्पण होण्या अगोदर मला ऐकवण्याचा योग आला, पण ते गाणं मी तर सर्व ऐकणारच आहेत सुमित म्युझिकवर. सरांसाठी मला एक गाणं आत्ता गावंसं वाटतंय की लहानपण दे ग देवा, लहानपण दे ग देवा, मुंगी साखरेचा रवा, महापुरे झाडे जाती तेथे लव्हाळ वाचती, जया अंगी मोठे पण तया यातना कधी, लहानपण दे ग देवा मुंगी साखरेचा रवा. अशीच प्रेरणा आणि आशीर्वाद तुम्हा सर्वांकडनं मिळो.